सर्वांना नमस्कार. मी मारुती शहाणे, हरिभाई देवकरण प्रशालेतील शिक्षक. ज्यावेळेला शाळेनं प्रशिक्षणासाठी पाठवलं त्यावेळेला पहिल्यांदा मनात आलं, ह्यांना मीच कसं काय दिसतो. माझी मानसिकता होती, आता मी एवढं पंचवीस सव्वीस वर्ष सर्व्हिस केली, आता मला प्रशिक्षणाची काय गरज आहे, लवकरच मी रिटायर होतो आहे. इथंपर्यंत आल्यानंतर सुद्धा जे ट्रेनर आहेत ते सुद्धा म्हणाले, सर तुम्हाला पाहिलं जरा मला वेगळं वाटतंय, कारण तुम्ही सिनियर आहात आणि ट्रेनिंगला कसं काय. मग तर माझं अजिबात लक्ष लागत नव्हतं. पण ज्या वेळेला प्रशिक्षणाच्या व्हिडिओला सुरुवात झाली आणि प्रशिक प्रशिक्षक जे आहेत आमचे ट्रेनर, त्यांनी बोलायला सुरुवात केली, त्यावेळेला जाणवलं की खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. नवीन जे शैक्षणिक धोरण येतं आहे तर त्या धोरणानुसार शिक्षकाची आणि विद्यार्थ्यांची मानसिकता काय असली पाहिजे याबद्दल खूप काही शिकायला मिळालं. जनरली आम्ही सर्व शिक्षक असं समजतो की आपल्याला दिलेला वर्ग, आपले असणारे विषय याचा अभ्यासक्रम पूर्ण करणं आणि जास्तीत जास्त गुण विद्यार्थ्यांना मिळवून देणं आणि हे केलं म्हणजे आपण यशस्वी झालो. पण आता असं एक डोळे उघडले म्हणायला हरकत नाही किंवा एक नवीन विचार मनात आला की अभ्यासक्रम पूर्ण करणं म्हणजे नाही आहे, तर विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करणं, त्यासाठी त्यांना आव्हानात्मकपणे वागवणं हे खरं समजलं. आणि मला वाटतं या समजण्याचा फायदा असा होतो की मी बऱ्याच वेळेला म्हणतो की मी हायस्कूलला शिकवतो, नववी दहावीचे वर्ग आहेत, वर्ग शिक्षक नाही, दुसऱ्या शिक्षकांकडून काम करून घेतोय आणि एवढं शिकवत असताना एक तोंडात शब्द जातो नेहमी की शिकवून शिकवून तोंडाला फेस येतो. पण आता इथंही शिकायला मिळालं, आपल्याच नाही तर हे फेस येणं म्हणा किंवा जास्त काम करणं विद्यार्थ्यांच्याकडनं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि हे शिक्षकांच्या दृष्टीनं खरंच खूप सोयीचं होणार आहे असं मला वाटतं. जो माझा हेतू होता किंवा जी भावना होती ट्रेनिंगबद्दलची की हे आपल्याला का लादलंय, उलट असं वाटलं की मी खरंच भाग्यवान आहे, एक वेगळा विचार, एक नवीन संकल्पना किंवा शासनाचे जे धोरण आहे हे खरंच शिक्षकांच्या आणि त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांच्या, मी तर असं म्हणतो की देशहिताच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आपण बोलण्याची मला जी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद सर.
नमस्कार, माझे नाव श्री वैभव विलासराव परिचारक. मी श्री दिगंबर जैन गुरुकुल प्राथमिक शाळेमध्ये सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते वीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत होत असलेल्या या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणामध्ये मला सहभाग घेण्याची संधी मिळाली. पूर्वीची जी पद्धत असायची, शिकणे कसे, शिकवणे कसे, तसेच अध्यापन पद्धतीचा वापर केला पाहिजे, साक्षर करणे, त्याला विद्यार्थ्याला छान शिकवणे एवढंच फक्त अभिप्रेत होतं. पण सध्याच्या प्रशिक्षणामधून मला how to learn म्हणजे शिकणं कसं महत्त्वाचं आहे याची संकल्पना मला सर्वप्रथम छान समजली. सिक्स सी असणारे विद्यार्थी कसे घडवायचे याची सर्व संकल्पना या प्रशिक्षणामधून मला मिळाली. जागतिक दर्जाच्या शाळा फक्त दुसऱ्या जगातच असून चालत नाहीत, तर माझ्या भारतामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये का घडत नाहीत, या सर्व संकल्पना या प्रशिक्षणाच्या माध्यमामधून मला समजल्या. तसेच समवयस्क मित्राच्या सोबतीला राहून देखील आपण अध्ययन अध्यापन करू शकतो ही संकल्पना या प्रशिक्षणाच्या माध्यमामधून मला समजली.
मुलांच्या शिक्षणाचे स्रोत हे फक्त पुस्तक, पाठ्यपुस्तक हे न राहता विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा देखील वापर करता आला पाहिजे. विद्यार्थ्याला मोबाईलचा अतिशय चांगल्या प्रकारे वापर कसा करता येईल याची सर्व माहिती या प्रशिक्षणाच्या मार्फत मला मिळाली. इथं उपलब्ध असणारे सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाचा उपयोग आम्ही आमच्या शाळेमध्ये नक्कीच करू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सौ सारिका सोमनाथ पंडित महामुनी. मी छत्रपती शिवाजी प्रशालेमध्ये गेली वीस वर्ष झालं कार्यरत आहे. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे, या साने गुरुजींच्या उक्तीप्रमाणे जर आपल्याला साक्षात परमेश्वराशी नातं जुळवायचं असेल तर आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांशी आपली नाळ जुळलीच पाहिजे आणि याचाच प्रत्यय आजच्या या पाच दिवसांच्या प्रशिक्षणामधून आम्हाला आलेला आहे. आजपर्यंत पुस्तक घेणं, शिकवणं एवढ्यापुरतंच मर्यादित आपलं शिक्षण पद्धती होती, परंतु या पाच दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये व्हिडिओ पाहणं, दिलेली आव्हान पुस्तिकेतल्या प्रश्नांना आव्हान ते स्वीकारून सामोरं जाणं आणि त्याची उत्तरं लिहिणं आणि त्या सगळ्यांचा मेळ आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना आव्हान देणं, त्यांच्यातील जिज्ञासुवृत्ती जागृत करण्यासाठी कृती तयार करणं, या सगळ्यांचा आता कुठंतरी विचार आणि आढावा घेण्याचा घेण्याच्या दृष्टिकोनातून हे प्रशिक्षण आम्हाला अत्यंत उपयुक्त असं ठरलेलं आहे. त्याबद्दल शासनाचेही मनपूर्वक आभार, कारण प्रत्येक वेळी आम्ही त्याच त्याच पद्धतीनं शिकवणं आणि तीच तीच शिक्षण पद्धती अवलंबणं ही मुलांच्या दृष्टिकोनातून योग्य नाही असं मलाही वाटत होतं, कारण तंत्रस्नेही शिक्षण ही आजची आणि आजच्या विद्यार्थ्यांची काळाची गरज बनलेली आहे. त्या दृष्टिकोनातून हे शिक्षण हे प्रशिक्षण फार महत्त्वाचं आहे. आमच्या पारंपरिक अशा श शिकवण्याच्या पद्धतींना आता कुठेतरी फाटा बसेल आणि या नवीन शिक्षण पद्धतीमुळे विद्यार्थ्यांची शाळेप्रतीची उत्सुकता आणि आमच्या प्रतीचा आदर कुठेतरी वेगळाच आणि वाढेल चांगल्या दृष्टिकोनातून असं मला निश्चितच वाटतं. त्यामुळं आम्हाला प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन करणाऱ्या गरड सरांचं आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपण मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्याही प्रती आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, good afternoon to everyone. चलो फिर से बच्चा बनना सीखे या सुविचाराने आमच्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन, त्या अंतर्गत अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणाची सुरुवात झाली. प्रशिक्षणाची सुरुवात होत असताना आम्ही इथले सगळे प्रशिक्षणार्थी हे एक विद्यार्थी म्हणून बसलो, कारण ते सुविचारच इतकं सुंदर होतं की त्याच्यानुसारच आम्ही पण आमच्या बालवयात गेलो आणि शिक्षक होत असतानासुद्धा आपल्याला यापुढे जेव्हा मुलांच्या समोर जायचं आहे, ते सध्याच्या युगात लागणारं भविष्यवेधी शिक्षण, त्यासाठी लागणारं प्रशिक्षणाची साथ घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर या प्रशिक्षणामधून आम्हाला आमचे जे सगळे सिनियर्स आहेत त्यांच्या अनुभवातून दिलं जाणारं प्रशिक्षण, त्याला ज्ञानाची जोड मिळाली, त्यामुळे ते अनुभव खूप महत्त्वाचे आहेत आणि ती शिदोरी घेऊन आम्ही आमच्या शाळेत जाणार आहोत. आणि या प्रशिक्षणाचं जे ध्येय आहे, जागतिक स्वीकार्यता असलेलं मूल घडवण्याचे जे ध्येय आहे ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी आम्हाला श्रीयुत वाघमारे सर, श्रीयुत कुलकर्णी सर आणि त्यांची टीम, सौ लामतुरे मॅडम या सर्वांनी खूप खेळीमेळीने हे प्रशिक्षण आम्हाला दिलेलं आहे. सिनियर्सनी त्यांचे अनुभव खूप छान प्रकारे मांडलेले आहेत आणि बाकीच्या सगळ्यांनी ते ऐकलेले आहेत. आम्हाला पण व्यक्त होण्यासाठी या आर पी जे आहेत आमचे, त्यांनी आम्हाला संधी दिली. त्या सर्वांचा जो अनुभव आम्हाला मिळा मिळालेला आहे त्या अनुभवाची शिदोरी घेऊन आम्ही आमच्या शाळेत जाणार आहोत आणि या प्रशिक्षणाचं ध्येय पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन प्रशिक्षण दिनांक सोळा ते वीस दोन हजार चोवीस या दरम्यान हे जे प्रशिक्षण सुरू आहे, या प्रशिक्षणांतर्गत आम्हा सर्व प्रशिक्षणार्थींना परंपरागत आणि भविष्यकालीन शिक्षण व्यवस्था, शिक्षण प्रणाली कशी आहे याचा साम्य आणि भेद नव्याने आम्हाला ओळखण्यात आला. त्याचबरोबर आपल्या जागतिक स्तरावर कोणत्या प्रकारचे, कशा प्रकारचे विद्यार्थी घडावेत, त्यांना पुढील आयुष्यात कोणती आव्हाने समोर येतील, त्या अनुषंगाने आपलं अध्यापन अध्ययन कसं असावं या अनुषंगाने प्रशिक्षण आम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये विद्यार्थ्यांना कोणत्या गरजा आहेत आणि त्या गरजानुरूप आपण कोणत्या प्रकारची अध्ययन अनुभव त्यांना देता येतील, विद्यार्थ्यांना अधिकाधिक स्वतंत्र आणि मुक्त वातावरणात कसं शिकता येईल आणि सक्षम विद्यार्थी कसे घडवता येतील या अनुषंगाने हे प्रशिक्षण सुरू आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सुरेखा प्रकाश जाधव, संभाजीराव शिंदे प्राथमिक शाळा येथे मी एकोणीस वर्ष झाले कार्य कर करते आहे आणि ते तज्ज्ञ म्हणून मी इथं भूमिका माझी केलेली आहे. तर हे करताना मला असा अनुभव आला की आज पूर्वीची जी पारंपरिक पद्धत होती आणि आता याच्यामध्ये ज शिक्षण प्रक्रियेमध्ये जो बदल झालेला आहे तो आ अधिक चांगल्या पद्धतीने आम्हाला शिक्षकांना देता आला, याचा एक आनंद आहे. त्याच्याचबरोबर अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि मूल्यमापन याच्यामध्ये जो बदल घडलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत विद्यार्थ्यांना अधिक गतीने कसं जागतिक स्पर्धेमध्ये उतरवता येईल याचं शिक्षण आम्ही इथं शिक्षकांना अगदी सोप्या पद्धतीने दिलेलं आहे. आणि डायरेक्ट म्हणजे निलेश सरांचे जे व्हिडिओ आहे त्यांच्याद्वारे अधिक सखोल ज्ञान इथे शिक्षकांना उपलब्ध व्हिडिओद्वारे झालेलं आहे. हे एक एक आगळं वेगळं प्रशिक्षण आहे आणि ह्या प्रशिक्षणामागचा जो हेतू आहे तो अतिशय उत्कृष्ट दर्जाचा आहे आणि ह्याच्यामधून भविष्यवेधी शिक्षणाकरता शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे हे मी खात्रीपूर्वक सांगू शकते. धन्यवाद सर. ओके.
नमस्कार, माझं नाव अमोल मुडके. माझ्या शाळेचं नाव श्री सुलाखे विद्यालय. आणि भविष्यवेधी शिक्षण या कार्यशाळेमध्ये कार्य करत असताना किंवा एक तज्ज्ञ म्हणून काम करत असताना की भविष्यवेधी म्हणजे आपण भविष्य पाहतो पण ते दिसत नाही, परंतु आपल्यापुढे सरकारने जी मांडणी केलेली आहे की भविष्यवेधी म्हणजे भविष्याचं वेध घेणारं शिक्षण हे आपल्याला कसं मुलांना देता येईल आणि मुलं ही जगाच्या येणाऱ्या अडचणींना, येणाऱ्या संधींना कसे निर्भीडपणे आणि निसमर्थ म्हणजे समर्थपणे कसे त्याला सामोरे जातील आणि त्यातून त्यांचं जीवन हे कसं उंचावलं जाऊ शकतं, ह्या प्रकारच्या ह्या शिक्षणाच्या माध्यमातून, ह्या कार्यशाळेच्या माध्यमातून आम्ही मार्गदर्शन जे आम्हाला प्रशासनानं दिलं त्यांच्याच माध्यमातून आम्ही ते आमच्या कुलातील सर्व प्रशि प्रशिक्षणार्थींना आम्ही दिलं आणि त्यातून एक असा बोध आला की तुम्ही स सामोरं गेलं पाहिजे. भविष्यवेधी शिक्षणाला सामोरं जाऊन जो आपण पूर्व पहिले ज्या प पद्धतीने आपण शिकवत होतो त्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये बदल करून आपल्याला भविष्यवेधी शिक्षणामध्ये मुलांना स्वयंप्रेरणा जागृत करून त्यांच्यामध्ये आपल्याला बदल घडवण्याची एक खूप मोठी संधी प्रशासनाने दिलेली आहे. ह्याबद्दल शासनाचे आणि प्रशासनाचे खूप खूप आभार आणि हे शिक्षण खूप छा प्रशिक्षण खूप छान आहे असे ह्या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वैशाली हेबारे. विद्यानिकेतन हायस्कूलमध्ये गेले मी पंधरा वर्ष कार्यरत आहे. या ट्रेनिंग ट्रेनिंगमध्ये अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व मूल्यमापन या ट्रेनिंगमध्ये असं शिकायला मिळालं की की आतापर्यंत आपण जे शिक्षक शिकवत होतो म्हणजे पारंपरिक ह्या पद्धतीने, म्हणजे फक्त आपण शिकवायचं आणि मुलं फक्त शिकत राहायचे. पण ह्या ट्रेनिंगवरून आता असं लक्षात आलं की यापुढे आपण नाही शिकवायचं की मुलं स्वतः शिकतील स्वयंप्रेरणेने आणि आपण फक्त त्यांना एक मार्गदर्शन म्हणून त्यांना आपण त्यांना वेळ तेवढं द्यायचं किंवा मार्गदर्शन करायचं, पण मुलं हे स्वतःहून शिकतात, कारण त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता असते. फक्त ते क्षमता आपण ओळखायचं आणि त्यांना मार्गदर्शन करायचं.
आव्हानं काय वाटतात आता समोर तुमच्या समोर गेल्यानंतर आव्हानं काय वाटतात आता? तर मला हे आव्हान आहे आणि मला हे फेस करायचं आहे, मी असं करतो.
हां, कारण मुलांचं काही गटामध्ये जर समजा आपण घेतलं तर मुलांचं लक्ष जास्त केंद्रित होत नाही किंवा गोंधळ होतो. मग हे एक आव्हान असणार आहे, म्हणजे जेणेकरून
ते कसं आता सॉल्व्ह करणार मग?
म्हणजे एका जे हुशार म्हणजे हुशार मुलगा किंवा एखादा कमी प्रमाणात दोघांना एकत्र बसून आपण ते सोडवून घेऊ शकतो किंवा तिथं मार्गदर्शन करू शकतो.
नमस्कार, माझं नाव नीता कांबळे. मी रितेश विद्यालय या शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. गेली वीस वर्ष माझी सेवा झालेली आहे. शाळेतील शिक्षकांनी ज्यावेळेला अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन प्रशिक्षण घेतले आणि प्रत्येकांना विचारले की कसं वाटलं ट्रेनिंग, काय नवीन शिकलात आणि वर्गात काय करणार, त्यावेळेला प्रत्येकाने जे प्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्याच्यामधून या प्रशिक्षणाला येण्याची माझी इच्छा झाली. तसं मी ही विषय वर्गावर शिकवत असते. तर या प्रशिक्षणामधून एक नवीन दिशा मिळाली. तर विद्यार्थ्यांच्या अध्ययनाची गती तिप्पट करणे, एकविसाव्या शतकातील कौशल्य विद्यार्थ्यांनी आत्मसात करणे, आतापर्यंत आपण ज्या पद्धतीने शिकलो होतो ते सगळे मोडीत काढलेलं आहे आणि नवीन दिशा दिलेली आहे, नवीन तंत्र आम्हाला दिलेलं आहे. एक जादूची कांडी म्हणायला हरकत नाही या प्रशिक्षणातून. आणि ज्यावेळेला आपण अप्लाय करू, रिझल्ट देऊ, त्यावेळेला खऱ्या अर्थाने या प्रशिक्षणाची यशस्वीता असेल असं मला वाटतं. धन्यवाद.